प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरातील सर्वजण हे चहा कॉफी पित असतात. त्याचवेळी आता सायली तेथे एक नोटबुक आणि पेन घेऊन जाते. तेव्हा आता कल्पना तिला विचारते, काय गं सायली, ही वही आणि पेन कशासाठी घेऊन आलीस तू? मग आता सायली काही उत्तर देते, सर्व लक्ष देऊन असतात. त्यावेळी आता अस्मिता म्हणते, अगं मम्मा, तुझी सून आता रेस्टॉरंट उघडणार आहे वाटतं, आता ऑर्डर घेईल बघ कशा. तेव्हा आता सर्वजणच आता रागात तिच्याकडे पाहतात. मग आता कधीतरी सरळ बोल अगं, असं पूर्णाजी अस्मिताला म्हणून झापतात. त्यावेळी आता प्रताप म्हणतो, अस्मिता अगं सायली ऑर्डर घेईल आणि ती पूर्ण करेन आणि तू तर काय करते, फक्त ऑर्डर सोडते. मग आता ती म्हणते, डॅड तू पण असंच बोलतोस. मग आता सर्वजण अस्मितावर हसतात. मग आता सायली म्हणते, अहो अस्मिताताई, मला यादी लिहायच्या ना म्हणून मी ही वही आणि पेन आणली आहे. मग आता सामानाची यादी आहे का असं विमल विचारते. तेव्हा सायली म्हणते, नाही अहो, अहो सामानाची नाही, मला प्रत्येकाने सांगायचं की माझं एक छोटासा प्रयत्न आहे की प्रतिमा आत्यांना सर्व काही आठवेल, मागच्या काही गोष्टी असेल प्रत्येकाच्या बाबतीत किंवा त्यांच्या काही आवडीनिवडी असेल त्यांच्याबद्दल सांगा, म्हणजे मी काय करेल सर्व लिहून घेईल, नोंद करून ठेवेल आणि त्याप्रमाणे आपण कृती करूयात. अहो आता तर त्यांनी थोडं थोडं स्वयंपाक करायला सुरुवात केली आहे, पण त्यांचे छंद काय आहेत ना ते आपल्याला लवकरात लवकर समजेल. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगदी छान सायली, या यादीचा नक्कीच उपयोग होईल. प्रिया आता खूपच घाबरते, कारण सायली आता प्रतिमाचा भूतकाळ आठवण्याचा तिला मदत करणार असते. जशी जशी ती एक एक पाऊल पुढे टाकत असते तशी तशी प्रियाच्या हृदयाची धडधड वाढत असते. मग आता प्रताप म्हणतो, सायली मी सांगतो अगं प्रतिमाला फिरायला खूप आवडायचं, वर्षातून एकदा तर आमची कुठेतरी लांब ट्रिप जायची. त्यावेळेस आता अर्जुनसुद्धा एक आठवण प्रतिमाची सांगतो की प्रतिमा त्याला सण साजरे करायला खूप आवडायचे आणि ती काय करायचे, ती प्रत्येकासाठी काही ना काही गिफ्ट घेऊन यायचीच. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, ती तर सगळी सण साजरे करायची आणि त्या सणाची रात्रसुद्धा जागवायची. मग गाणी काय, गप्पा काय, सगळीकडे अगदी धमालच असायचे. रात्र रात्र ती गप्पा मारत बसायची आणि सर्वांना खेळ खेळण्यासाठी सांगायची, हसवायची. तेव्हा आपण खूप अंताक्षरीसुद्धा खेळायचो अगदी रात्र रात्रभर, असं आता सायलीला कल्पना म्हणते. त्यानंतर आता प्रताप म्हणतो, अजून एक आठवण सांगतो की अंताक्षरी खेळताना काय व्हायचं माहिती आहे का, प्रतिमाकडे आणि पूर्णाईकडे गाण्याचा एवढा खजिना असायचा ना, परंतु आमच्याकडे तेवढा खजिना नव्हता, कारण त्या दोघेही कुणाला कुणाला जिंकू देत नव्हत्या. त्यानंतर सायली म्हणते, आता मी सर्वांना सांगते, आज आपण अंताक्षरी खेळायची अगदी रात्रभर, चालेल ना? तेव्हा फंटॅस्टिक आयडिया आहे असं अर्जुन म्हणतो आणि तिचं कौतुक देखील करतो. मात्र प्रिया ही रागातच सायलीकडे पाहत राहते. काही वेळानंतर आता अस्मिता म्हणते की पूर्णाई अगं तुझं रात्रभर नाईट मारायची होती ना, मग आता मार नाईट. आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, माझ्या प्रतिमाला सगळं काही आठवण्यासाठी मी नाईट मारणारच आहे. तर पूर्णाजी म्हणतात, तुझ्या सुपीक डोक्यामध्ये जे जे काही निघेल ना सायली, ते ते सगळं काही आपण आपल्या उपयोगी ठरणार आहे. तेव्हा सायली आता हो असं म्हणते. त्यानंतर आता पूर्णाजी पुन्हा म्हणतात प्रतिमाला, आपण नाही परंतु जुनं संगीत जरी थोडं आठवलं ना तरीही खरंच खूप मोठं आपलं काम होईल. तेव्हा आता सर्वजण हो असं म्हणतात. त्यानंतर सायली आता प्रतिमाच्या रूममध्ये जाते, तिला कॉफी देते. मग आता प्रतिमाच्या हातात ते नाणं असतं. तेव्हा सायली विचारते, कसला विचार करताय प्रतिमा त्या? प्रतिमा म्हणते थांबा असं म्हणून ती लगेच कपाटातून एक पिशवी काढते आणि म्हणते की या पिशवीमध्ये ते नाणं होतं, पण या घरामध्ये कसं आलं ना ते मला कळतच नाही आहे. मग आता सायली म्हणते, हो ना, मला हे तेच म्हणायचं आहे, परंतु हे नाणं तुम्हाला पूर्णाजीने दिलं होतं, तुम्हाला कसं आठवत नाही? तेव्हा प्रतिमा आता नाही म्हणतच असते. आणि तर सायली आता म्हणते की हे नाणं तुम्ही एवढ्या वर्षभर जपून ठेवलायत म्हटल्यावर काही ना काही या नाण्याबरोबर नातं आहे का नाही सांगा बरं. अहो नैतीचा खेळ देखील पहा ना, तुम्हाला बाकी काही आठवत नसले ना तरी तुम्हाला हे नाणं जपून ठेवावं असं वाटलं आणि काही का असेना परंतु नियती तुम्हाला आपल्या माणसांजवळ खेचून घेऊन आली आहे. आता त्याच गोष्टीचा प्रतिमा खूप विचार करत असते. म्हणून सायली म्हणते, तुम्ही विचार करू नका, तुम्ही चहा घ्या, मी आलेच. तेव्हा सायली आता बाहेर जायला निघते, पण प्रतिमा अजूनही त्या नाण्यांकडे पाहत असते. म्हणूनच ती म्हणते की तुमचं सर्व लक्ष त्या नाण्यांकडे आहे, मला माहिती आहे, काही आठवत नसलं तरी तुम्हाला प्रश्न पडायला लागले आहेत की हेच तुमचं कुतूहल तुम्हाला सर्व काही आठवण देईल. मी संध्याकाळी जी अंताक्षरी करणार आहोत ना, जे खेळ खेळणार आहोत ना, तुम्हाला काही आठवते का नाही ते पाहू, असं म्हणून सायली आता गाळातल्या गाळात हसते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली पूर्णाजी आणि कल्पनाला म्हणते की अहो मी आत्ता जेव्हा प्रतिमा आत्यांच्या रूममध्ये गेले होते ना तेव्हा त्या नाणं ते हातात घेऊन बसल्या होत्या आणि अश्विन भाऊजींनी सांगितलं होतं की जर आपण त्यांना आठवण देण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या मेंदूंवर ताण येऊ शकतो, पण तर जर त्याने स्वतःहून आठवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना सर्व काही आठवेल. मग आता दुसरीकडे रविराज या हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि नर्सला म्हणतो की सुनीता पवार नावाची तुमची या हॉस्पिटलमधली नर्स कुठे आहे, कारण ऑलरेडी ह्या हॉस्पिटलने खूप मोठा फ्रॉड केला आहे, मला खोटारडा DNA report दिला आहे. नागराज देखील तिथे आलेला असतो आणि तो देखील खूपच घाबरतो. असंच आपल्या मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.